बंद झाला, आपल्याला आपल्या घरात मुक्कामाला कोण ठेवलेलं आठवलं? पेपरला, व्हॉट्सअपला, फेसबुक पोस्ट कधी आले? इंस्टाग्रामला आली का की मेलेल्या माणसाला पुढच्या होळीच्या सणापर्यंत मुक्कामी ठेवण्यात येत आहे? नाही. याला लगेच बाहेर काढण्याची तयारी. का तर हा नाशवंत आहे, नाशवान आहे. जर नाही बाहेर काढला तर याचा वास सुटतो. म्हणून मनुष्य देह याच्यापेक्षा जनावरी चांगली बरं का. जनावरं चांगली की त्यांनी नाही आंघोळ केली तरी त्यांचा वास येत नाही. पण माणूस राहा बरं 8 दिवस बिना आंघोळीचं, कुत्रं सुद्धा जवळून जाणार नाही. म्हणजे नाशवान म्हणजे नाश का नाशवंत घाणेरडा शरीर आपलं हे आहे, तरी सुद्धा याच्याकडून एक पवित्रतेचं साधन घडलं जातं आणि ते म्हणजे भगवान परमात्म्याचं नाव. म्हणून तर तुकोबा या देहाला पवित्र करण्यासाठी, पुण्यपदरात पडण्यासाठी किंवा भगवंताचं नामचिंतन घेतल्याच्या नंतर किती आपल्या पदरामध्ये पुण्य मिळतं हे प्रत्येक संत मायबापांनी आपल्याला सांगितलं. म्हणून तर तुकोबरायांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर ते रात्रंदिवस पांडुरंग परमात्म्याचं चिंतन करत होते, कारण त्यांना वेड लागलं होतं. काय लागलं? देवाचं. बरं, तुम्हाला दुसरं वेड आठवल, कारण ना आपल्याला चांगल्या गोष्टी लवकर ध्यानात नाही राहत, पण असे वेड लय पटकन लक्षात राहतात. म्हणून त्यांना वेड लागलं होतं की किती वेड, त्या वेडाचंही वर्णन सांगितलं. काय? पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी.